जिल्ह्यात वीज वितरण विभागातील तांत्रिक कर्मचाऱ्यांच्या बदल्या चुकीच्या पद्धतीने करण्यात आल्या आहे. वीज वितरण कार्यालय यवतमाळ अंतर्गत काम करीत असलेल्या तांत्रिक कर्मचाऱ्यांचे बदली दोन हजार चोवीस या वर्षामध्ये दिलेल्या परिपत्रकाला जुगारून सर्व तांत्रिक कामगारांच्या बदल्या चुकीच्या पद्धतीने केल्या असून कर्मचाऱ्यांवर अन्याय केला आहे. त्यामुळे विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियनने यवतमाळच्या महावितरण वीज कार्यालयासमोर साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहील किंवा यापेक्षाही उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा प्रशासनाला तांत्रिक कामगार युनियन संघटनेने दिला आहे.
या कार्यालयानं आमच्या मागणीवर दुर्लक्ष केलं आणि चुकीच्या बदल्या झाल्या लॉंग स्टे त्यानुसार. आणि त्यानंतर परिपत्रकाला अनुसरून उदाहरण घेतो मी, प्रधान तंत्रज्ञ यांच्या ब्याण्णव कार्यरत पोस्ट असताना चौदा चौदा विनंती आणि चौदा प्रशासकीय बदल्या व्हायला पाहिजे होत्या, परंतु दोनच विनंती बदल्या केल्या, प्रशासकीय बदल्या जास्त केल्या. अशा पद्धतीचा आम्ही एकूण पत्रव्यवहार केला, साहेबांना विनंती केली, साहेबांना वेळोवेळी आम्हाला तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलं, कोणतंही काम केलं नाही. अख्खा ऑगस्ट महिना घातला परंतु कुठलंही आमचं काम झालेलं नाही. शेवटी ना इलाजानो आज आम्ही तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून साखळी उपोषणानं आंदोलन सुरू केलेलं आहे. सा साहेबांनी पत्र पाठवलं आणि त्यामध्ये लिहिलं आपली चूक प्रशासनाची, आणि त्यामध्ये लिहिलं की तुम्ही संघटना दबाव आणत आहेत. साहेब आम्ही कुठं दबाव आणतो? प्रशासकीय परिपत्रक सरळ सांगते की तुम्ही तीस टक्क्यापैकी पंधरा प्रशासकीय आणि पंधरा विनंती करा, तुम्ही जर केल्या असतील तर ते दाखवा, आम्ही आमचं आंदोलन मागे घेऊ. अतिशय आमच्यावर अन्यायकारक ह्या बदल्या झालेल्या आहेत. साहेब आम्ही तुम्हाला या माध्यमाद्वारे एकच विनंती करतो, आम्ही मरेपर्यंत हे आंदोलन करणार आहोत. आमच्या